मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया आता प्रतिमाला म्हणते की आई, मी तुला आता कुठेही जाऊ देणार नाही आहे. लहानपणी आपल्या दोघींना एकमेकींचा सहवास मिळाला नाही, आता तुझा सहवाससुद्धा आठवत नाही असं म्हणून ती आता प्रतिमाला प्रॉमिस करत असते की आता इथून पुढे आपल्या दोघींची ताटातूट कोणीही करू शकत नाही. परंतु आता प्रतिमाला ओळखतच नसतं प्रिया नक्की कोण आहे ते. तिला तिचा स्पर्श देखील नको असतो, म्हणून Pratima पटकन आता प्रियाचा हात झटकते आणि सायलीजवळ जाऊन थांबते. प्रतिमाचं आता हे असं वागणं पाहून सर्वांना धक्काच बसतो. मग अस्मिता पटकन बोलून जाते, Pratima आत्या तू असं का करतेस? अगं स्वतःच्या मुलीचा हात धरायचा सोडून तू त्या सायलीकडे का सारखी सारखी जातेस? त्यानंतर प्रतिमाला आता रविराज म्हणतो, अगं तू आपल्या तन्वीला नाही ओळखलं का? हे आपलंच पिल्लू आहे, थोडं मोठं झालं आहे, तुला आता ओळखत नसेल. तेव्हा Pratima आता आश्चर्याने सर्वांकडे पाहत असते आणि प्रिया व रविराजकडे देखील. त्यानंतर रविराज विचारतो, Pratima आपल्या तन्वीला तू जवळ नाही घेणार का? मग आता ती काहीच बोलत नसते, त्यामुळे आता रविराज देखील हादरून जातो, काय बोलावं ना त्याला कळत नाही. मग आता Saylee म्हणते, रविराज सर, अहो Pratima त्या घरात आल्यापासून त्यांच्यावर नुसता प्रश्नांचा भडीमार होतोय, आपण त्यांना जरा आराम करून देऊयात का? थोड्या वेळाने त्यांना प्रश्न विचारले तर चालतील का? तेव्हा रविराज म्हणतो, अगं पण Saylee. तेव्हा Saylee म्हणते, प्लीज मी रिक्वेस्ट करते. मग आता प्रियाला खूपच राग येतो, कारण प्रतिमाच्या बाबतीत असणारे सर्व डिसिजन Saylee घेत असल्यामुळे प्रियाचा जळफळाट होऊ लागतो. काही वेळानंतर विमल तेथे येते आणि म्हणते, Saylee ताई, तुम्ही म्हणाल्याप्रमाणे मी Pratima आत्यांची खोली अगदी रेडी करून ठेवली आहे, तुम्ही त्यांना आता आराम करायला सांगू शकताय. मग आता Saylee विचारते, Pratima आत्या तुम्ही जरा आराम करता का थोडा वेळ? ती लगेच होकारार्थी मान हलवते. तेव्हा सायलीचं सगळं काही Pratima ऐकते, ते पाहून पूर्ण आजी या दोघींकडे पाहतच राहतात. आता Saylee किती प्रेमाने प्रतिमाची काळजी करते, प्रेमाने त्यांना अगदी वागवते, ते पाहून Arjun च्या डोळ्यात पाणी येतं. तिच्याकडे पाहतच राहतो. इकडे Saylee प्रतिमाला घेऊन तिच्या रूममध्ये येते. त्यावेळी एवढी मोठी रूम पाहून आता Pratima म्हणते की मला इथे नाही राहायचं, असं ती इशारा करूनच सांगत असते. Saylee म्हणते, प्लीज Pratima आत्या, आता इथून तुम्ही कुठेही जायचं नाही आहे, हे तुमचंच घर आहे. त्यानंतर आता ती प्रतिमाला म्हणते, Pratima आत्या, मला माहीत आहे तुम्हाला अचानक एवढी माणसं दिसली त्यामुळे तुम्ही जरा गांगरून गेले असाल, पण काळजी करू नका, कारण इथल्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यामध्ये तुमच्याबद्दल पाणी होतं आणि दुसरीकडे त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला पाहिल्यापासून हसूसुद्धा आहे. आता ही तुमच्यासाठी अनोळखी असलेली माणसं सतत तुम्हाला जवळ घेण्यासाठी तडफडतायत.
पण माझ्यावर विश्वास ठेवा Pratima आत्या, मी तुम्हाला कोणताही त्रास होऊ देणारच नाही. त्यानंतर ती आता प्रतिमाला बसायला सांगते, ती नकारच देत असते, पण Saylee आता तिला म्हणते बसा. Pratima आता सोफ्यावर बसते. मग आता Saylee म्हणते तुम्हाला रिलॅक्स वाटतंय ना, भीती नाही वाटत ना? Pratima नाही असं म्हणते. मग आता Saylee म्हणते अहो तुम्हाला मी आता एक सांगते, ते म्हणजे तुम्हाला या घरातील सर्वांचं प्रेम स्वीकारण्यासाठी मनाची तयारी करावी लागेल. मग त्याला कितीही वेळ लागला ना तरीही चालेल, आम्ही वाट बघू. सायलीच्या ह्या बोलण्यामुळे प्रतिमाला खूप धीर येत असतो. त्यावेळी ती आता हो असं म्हणते. मग आता Saylee म्हणते मी जेवणाचं बघते, तोपर्यंत तुम्ही आराम करा असं म्हणून Saylee आता तेथून जाते. नंतर Pratima त्या रूमकडे पाहतच राहते, पण तिला अजूनही काही आठवत नसतं. दुसरीकडे महिपत आता फोनवर बोलत असतो, साहेब अहो तुम्ही माझ्या व्यवसायामध्ये पैसा लावला तर मग तुमचा पैसा अजिबात बुडणार नाही, त्यामध्ये प्रॉफिटच होणार असं म्हणून तो आता कपाट उघडतो आणि त्या तिजोरीमध्ये पाहतो तर तेथे काही दागिने त्याचबरोबर पैसे देखील नसतात. म्हणून आता तो खूप घाबरतो आणि पटकन फोन ठेवतो. धक्क्यानेच तो साक्षीला जोराजोरात ओरडू लागतो, साक्षी पटकन इकडे ये. मग आता ती धावतच तेथे जाते आणि विचारते काय झालं अण्णा? अहो तुम्ही इतके का ओरडताय अण्णा? मग आता तिजोरीतले दागिने आणि पैसे तू घेतलेस का असं तो विचारू लागतो. त्यानंतर साक्षी म्हणते पण अण्णा हो नागराजने दिलेले दागिने त्याचबरोबर थोडे पैसे होते ते कुठे आहेत? ते सगळे गेले का? मग अजून काही गेलं नाही ना? त्यावेळी आता महिपत म्हणतो अजून खूप काही गेलं आहे असं म्हणून आता तो चिडतो आणि म्हणतो महिपत शिकरेच्या घरी चोरी करायची कुणाची हिंमत झाली काय माहीत, आणि या गेटवर जे उभे आहेत ते काय झोपा काढतायत की काय असं म्हणून आता महिपत हा खूपच चिडतो आणि सुभ्या सुभ्या असा आवाज देत बाहेर जातो. त्यानंतर महिपत हा सुभ्या सुभ्या करतच आता हॉलमध्ये येतो. तेथे आल्यानंतर आता तो वॉचमॅन काका असतो तो तेथे येतो आणि विचारतो काय झालं साहेब? मग आता महिपत त्याला खूप मारतो, त्याला लाथाबुक्क्या घालत विचारतो काय रे सुभ्या, तुला कळालं नाही का इथे तिजोरी फोडून कोणीतरी करोडोचा माल घेऊन गेला आहे, तू काय नुसतं बुजगावणं म्हणून तिथे उभा होतास का असं म्हणून आता खूपच चिडतो आणि म्हणतो जर तुझं तोंड पुन्हा दाखवलं ना तर बघच मी तुला पोत्यात घालतो आणि गेटजवळ बुजगावणं म्हणून उभं करतो. आता महिपतच्या रागाला पारावारच राहिलेला नसतो. साक्षी त्याला अडवत असते, त्याला एवढं मारू नका म्हणून. आता महिपत खूपच मारत असतो, त्यामुळे आता साक्षी खूपच घाबरते आणि म्हणते अण्णा स्टॉप, तुम्ही बस करा आता असं म्हणून ती सुभ्याला सांगते की तू पळून जा आता. त्यावेळी तो कसाबसा आता महिपतच्या तावडीतून सुटून तेथून जातो. मग आता तरीही महिपत आरडाओरडा करत असतो. इकडे Saylee अजून बाहेर आलेली नसते. Arjun आता त्या रूमजवळ जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, कुसुम ताईला तोपर्यंत मेसेज करून सांगतो की Saylee आली आहे असं म्हणून आता तो लगेच कुसुम ताईला मेसेज करतो. तेवढ्यातच Saylee तेथे येते आणि विचारते, काय हो तुम्ही इथे का उभे राहिला आहात असं? मग आता Arjun म्हणतो, काही नाही, मी इथे तुमचीच वाट पाहत थांबलो होतो. Saylee म्हणते, का बरं? तेव्हा Arjun म्हणतो, कसं आहे ना, तुम्ही त्या दिवशी अलिबागला गेलो होतो तेव्हा खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केलात की त्या Pratima आत्याच आहे, परंतु मी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही म्हणून सॉरी. Saylee म्हणते, अहो तुम्ही त्यांचा चेहरा पाहिला नव्हता ना, त्यामुळे तुम्हालाही खरं वाटतच नव्हतं आणि सगळी परिस्थिती पाहता तुम्हाला तरी कसा विश्वास बसेल की त्या Pratima आत्या होत्या म्हणून, मग तुम्ही सॉरी का म्हणताय? आणि जेव्हा तुम्ही मला न सांगता अलिबागला निघून गेलात ना तेव्हासुद्धा मी तुमच्यावर खूप चिडलो होतो, सॉरी अगेन सॉरी असं म्हणून तो आता सॉरीचा सायलीसमोर जपच करतो. त्यानंतर Arjun म्हणतो, तुम्हाला अजून एक सांगू का? अहो तुम्ही आपल्या घरासाठी एवढं प्रेशियस गिफ्ट आणलं आहे ना की सांगू शकत नाही. आणि सिनियर त्याचं म्हणाल तर त्याचं लाईफच तुम्ही चेंज केलं आहे. त्यावेळी Saylee आता स्वतःला क्रेडिट न घेता म्हणते की आपण काहीच केलेलं नाही आहे सर तसं पाहिलं तर, कारण नियतीचीच इच्छा होती की Pratima आत्यांना त्यांच्या माणसांचा सहवास मिळावा आणि लवकरात लवकर त्या सर्वांची भेट व्हावी. पण सर अहो त्यांनी खरंच खूप सोसलं असणार आहे, कारण त्या मंदिरामध्ये राहत होत्या आणि तिथे मदत मागतात ना बाहेर, तेथे त्या अशा मदत मागत होत्या. किती वाईट वाटतं ना असं पाहिल्यानंतर. त्या कुठे भटकत असतील, काय खातपीत असतील हे कळतच नाही. त्यानंतर Arjun म्हणतो, त्यांचे कपडे तर डिसेंट वाटतायत आणि त्यांच्या हातात एक पिशवी आहे, त्या पिशवीमध्ये नक्की काय आहे? तेव्हा Saylee म्हणते, नाही माहीत नक्की काय आहे, कारण मी नाही पाहिलं, कारण त्यांना नक्की कशा प्रकारचं आयुष्य जगले आहेत ना तेच आपल्याला माहीत नाही. आणि सर त्यांचं कसं झालं आहे माहीत आहे का, त्यांना मागचं काही आठवत नाही आणि आत्ताचं काही सांगता येत नाही. Arjun म्हणतो, पण Pratima आत्यांची तुम्ही खूप काळजी घेताय, केअर करताय, म्हणून त्या लवकरात लवकर बऱ्या होतील असं मला वाटतं. तेव्हा पूर्णाजींच्या प्रेमामुळे हे सगळं काही घडलं आहे असं Saylee म्हणते, कारण पूर्णाजींचं Pratima आत्यांवर किती प्रेम आहे तुम्हाला तर माहीत असेल. रोज त्या देवाकडे त्यांच्यासाठी प्रार्थना करायच्या. सर आणि तुम्हाला सांगू का, मी यातलं काहीही केलेलं नाही आहे, हे सगळं आपल्या माणसांमुळे झालं आहे आणि ही माझी माणसं आहेत, बरोबर ना, आपली माणसं आहेत ना? Arjun म्हणतो, हो तुमचीच माणसं आहेत आणि कायम तुमचीच राहणार. तेव्हा Saylee आता गालातल्या गालात हसते. Arjun आता लगेच समोर पाहतो तर तेथे प्रिया आलेली असते. तेव्हा तो रागातच सायलीला म्हणतो की मी तुला फक्त Pratima आत्याबद्दल विचारायला आलोय. तेव्हा Saylee म्हणते, यांचा सूर अचानक कसा बदलला?
तेव्हा ती समोर पाहते तर प्रिया असते. ती Arjun कडे खूप रागात पाहते आणि तेथून जाते. मग आता Arjun मनातल्या मनात विचार करतो की बापरे, माझी तर या दोघी घरात राहिल्यानंतर एक रोज परीक्षाच असणार आहे, कारण प्रिया यांना माझ्यासमोरसुद्धा नको असते, त्या लगेच अपसेट होतात असं म्हणून तो टेन्शनमध्ये येतो. त्यावेळी तो प्रियाला विचारतो, काय तन्वी? मग आता ती म्हणते, मी तुला घेऊन जायला आले आहे. तेव्हा तो लगेच हसत तिच्याबरोबर पुढे जातो. इकडे घरातील सर्वजण प्रतिमाबद्दलच विचार करत असतात. तेव्हा सुमन म्हणते, पण Pratima वहिनींची अशी स्मृती कायमची कशी जाऊ शकते मला कळतच नाही, त्यांना कसं आठवत नसेल. आता जरा रागातच नागराज म्हणतो, पण नक्की Pratima वहिनीची स्मृती गेली असेल ना? तेव्हा घरातील सगळेजण त्याच्याकडे पाहतच राहतात, कारण त्याचा सूर जरा वेगळाच असतो. तेव्हा तू असा का बोलतोस, प्रताप विचारतो. मग आता नागराज म्हणतो, काही नाही, काही काही केसमध्ये कसं नंतर काहीतरी आठवतं. मग आता प्रताप म्हणतो, हिच्या केसमध्ये सुद्धा असंच व्हायला हवं, माझ्या प्रतिमाला लवकरात लवकर आठवायला हवं. मग आता रविराज म्हणतो, तिला कधीही आठवू दे, पण माझी Pratima माझ्याजवळ आली ना ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पूर्ण आई, अहो खऱ्या अर्थाने आता माझं कुटुंब पूर्ण झालं, माझ्या तन्वीला तिच्या आईची माया मिळणार. तेव्हा पूर्णाजी देवीकडे मागणं मागतात, माझ्या प्रतिमाला लवकरात लवकर सगळं काही आठवू देत. तेव्हा प्रिया म्हणते, हो पूर्णाजी, आता मी तिला नक्की विचारेन तेव्हा काय काय घडलं होतं, मग तिला आठवल्यावर ती मला सगळं काही सांगेन, शेवटी मी तिची मुलगी आहे ना. मग सर्वजण हो असं म्हणतात. तेव्हा Saylee म्हणते, प्रिया आत्ता लगेच असं करू नकोस, कारण ऑलरेडी आपण त्यांना खूप प्रश्न विचारले आहेत, त्या गांगरून गेल्या आहेत आणि सारखं सारखं जर आपण त्यांना प्रश्न विचारले तर त्या अजून घाबरतील. तेव्हा रागातच आता प्रिया विचारते, म्हणजे मी माझ्या आईसोबत आता बोलायचंसुद्धा नाही आहे का? इतक्या वर्षांनी माझी आई मला भेटली. आता ह्या सायलीच्या सांगण्यावरून मी तिच्यापासून दूर राहायचं असं तुला वाटतं का? तेव्हा Saylee म्हणते, अगं मी तसं म्हणत नाही आहे प्रिया, आपल्याला त्यांच्या मनस्थितीचा जरा विचार करायला हवा. आपण सर्वजण त्यांचीच माणसं आहोत, जोपर्यंत ते आपल्याला स्वीकारत नाही ना तोपर्यंत आपण थोडी वाट बघूयात, बाकी काही नाही. त्यानंतर आता प्रिया ही रागातच म्हणते, पूर्ण आजी हे बघ, तू ह्या सायलीला समजव हा, कारण तिला प्रसंगाचं गांभीर्यच नाही आहे. माझी आई आपल्या दोघींसाठी किती महत्त्वाची आहे ना हे तिला कळतच नाही. त्यावेळी पूर्णाजी आता सायलीकडे रागातच पाहतात आणि म्हणतात, खरंच प्रसंगाचं गांभीर्य हिला कळत नाही ना तेच खरं आहे, पण ते सायलीला नाही तुला, असं म्हणून त्या प्रियाची चांगलीच उचलबांगडी करतात. त्यावेळी पूर्णाजी आता रागातच तन्वीला म्हणतात, तुला प्रसंगाचं गांभीर्य नाही अगं तन्वी, अगं तुझ्या आईला त्रास होऊ नये यासारखी साधी गोष्ट तुला कशी कळत नाही? त्यावेळी रविराज म्हणतो, पूर्ण आई ती आनंदाच्या भरात बोलून गेली. मग आता पूर्णाजी म्हणतात की हो, आपल्याला आनंद तर साजरा करायचाच आहे, कारण आजचा दिवस आपल्यासाठी सोन्याचा आहे. तेव्हा रविराज म्हणतो, हो पूर्णाई, कारण देवाने आपली खूप परीक्षा पाहिली, पण आपल्याला फळसुद्धा आता तसंच दिलंय, असं म्हणून सर्वजण खुश होतात. पुढे आता Arjun म्हणतो, आपण जेव्हा Pratima आत्याचा सर्वजण शोध घेत होतो, त्यांच्याबद्दल सर्वांना विचारत होतो, तेव्हा ती आपल्याला सापडली नाही, पण जेव्हा आपण सर्व होप्स सोडून दिल्या तेव्हा ती नेमकी सायलीला सापडली. आता सायलीचं सर्वजण कौतुक करत असतात, म्हणूनच प्रिया आणि नागराज एकमेकांकडे पाहतात, कारण त्या दोघांचा आता जळफळाट होत असतो. Pratima आली, आता आपण संपणार अशी भीती त्यांना वाटत असते. त्यानंतर आता Saylee म्हणते, पूर्णाजी आपण एक करायचं का, त्यांना जे काही आवडतं ते आपण करायचं, म्हणजे त्यांच्या ज्या सवयी होत्या ना अगोदर, आपण पुन्हा त्यांच्या बाबतीत करायच्या, म्हणजे त्यांना थोडं थोडं आठवेल आणि त्यांचं मन देखील प्रसन्न होईल. मग आता पूर्णाजी म्हणतात, ही आयडिया चांगली आहे, आपण एक काम करू, जेव्हा उद्या पूजा होईल ना तेव्हा तिला तेथेच यायला सांगू, म्हणजे तिला किती छान वाटेल. मग आता हे सगळं काही त्यांना आठवेल का अगोदरचं, असं Saylee विचारते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, लगेच नाही आठवणार. त्यानंतर पूर्णाजी पुन्हा म्हणतात की उद्या सगळं काही प्रतिमाच्या आवडीचं जेवण झालं पाहिजे घरामध्ये. मग आता सुमन Saylee हो असं म्हणतात. त्यावेळी कल्पना म्हणते, प्रतिमाच्या आवडीनिवडी आता बदलल्या असतील का? तेव्हा अश्विन म्हणतो, त्या अलिबागच्या मंदिरामध्ये तिला काय खायला प्यायला मिळत असेल काय माहीत. त्यानंतर प्रिया म्हणत असते, मी आईची सर्व काळजी घेईल, तिच्या खाण्यापिण्याची सुद्धा तुम्ही कुणी काळजी करू नका. मग आता कल्पना म्हणते, अगं प्रिया तूच नको काळजी करू उलट, कारण Saylee आणि मी आहोत ना, आम्ही ते दोघी घेऊ काळजी. त्यावेळी Saylee आता पूर्णाजींना शब्द देते, पूर्णाई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी Pratima आत्यांना कधीही दुखवणार नाही आणि कधीही काही कमी पडू देणार नाही. तेव्हा सर्वजण कौतुकाने सायलीकडे पाहू लागतात, मात्र प्रिया आणि नागराजचा जळफळाट होतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रतिमाला झोप येत नसते तेव्हा Saylee आता प्रतिमाला मांडीवर डोकं ठेवायला सांगते आणि अंगाई गाते. तेव्हा घरातील सर्वजण खूपच कौतुकाने आता सायलीकडे पाहत असतात. त्यावेळी प्रतिमाला अगदी गाढ झोप लागते, ते पाहून सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.